महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभागाकडून एक मोठे अपडेट आले आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने दिनांक जून 19, 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय क्रमांक रामा 2024 प्रक्र पूर्णांक 108 सहस्रांश का वजा 10 प्रसिद्ध केला आहे. या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. हा शासन निर्णय नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032 येथून प्रसिद्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक लाभांबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. दि. 16 जून 1993 व दि. 18 मे 1996च्या शासन निर्णयातील तरतुदी तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोग अधिनियम 1993 मधील तरतुदी विचारात घेऊन महाराष्ट्र राज्य महिला आयोगातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सेवाविषयक लाभ लागू करण्यास दि. 10 ऑक्टोबर 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. या निर्णयाच्या अनुषंगाने दि. 15 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णयान्वये याला अधिकृत मान्यता मिळाली आहे. याच शासन निर्णयान्वये दि. 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS व संबंधित नियमांच्या तरतुदी पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास देखील मान्यता देण्यात आली आहे. राज्य शासन, जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालये यांच्या सेवेत दि. 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या होणाऱ्या व राज्याची परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना केंद्राच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत NPS समाविष्ट करण्याचा निर्णय वित्त विभागाच्या दि. 27 ऑगस्ट 2014च्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. तसेच दि. 30 सप्टेंबर 2022च्या शासन अधिसूचनेन्वये दि. 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली दि. 1 एप्रिल 2015 पासून लागू करण्यात आली आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यात राबविण्यात येत असलेल्या परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेस राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS असे संबोधण्यात येत आहे. 3. या संदर्भात केंद्र शासनाने स्थापित केलेल्या निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण PFRDA तसेच केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण CRA म्हणून मे NSDL e governance यांच्याशी वित्त विभागाने दि. 10 ऑक्टोबर 2014 रोजी शासनाच्या वतीने करार केलेला आहे. 4. त्यानुषंगाने वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या NPS स्तर -1ची अंमलबजावणी करण्यासाठीची कार्यपद्धती संदर्भाधीन दि. 6 एप्रिल 2015च्या शासन निर्णयान्वये विहित केली आहे. 5. त्यास अनुसरून महाराष्ट्र राज्य महिला आयोगातील पदांसाठी शासनाची मंजुरी असलेल्या तसेच त्या संबंधित आकृतीबंधानुसार पदावर विहित केलेल्या सेवाप्रवेश नियमानुसार ज्यांची नियुक्ती झाली असेल अशा दिमेन 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील दि. 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्याबाबतची कार्यपद्धती खालीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. 1. वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्र. 5 येथील दि. 31 ऑक्टोबर 2005च्या शासन निर्णयान्वये दि. 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली NPS योजना आता महाराष्ट्र राज्य महिला आयोगातील पात्र कर्मचाऱ्यांनाही लागू होईल. आलेल्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना NPS मधील तरतुदी आणि त्यामध्ये करण्यात येणाऱ्या सुधारणा ह्या महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना लागू राहतील. 2. राज्य शासनाने केंद्र शासनाच्या धर्तीवर राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये NPS the National Pension Scheme सामील होण्याचा निर्णय वित्त विभागाच्या दि. 27 ऑगस्ट 2014च्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. तसेच वित्त विभागाच्या दि. 30 सप्टेंबर 2022च्या अधिसूचनेनुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS दि. 1 एप्रिल 2015 पासून लागू करण्यात आली आहे. उपरोक्त नमूद बाबी योग्य त्या फेरफारासह महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना लागू राहतील. 3. निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण PFRDA तसेच केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण CRA म्हणून NSDL e governance यांच्याशी वित्त विभागाने दि. 10 ऑक्टोबर 2014 रोजी शासनाच्या वतीने केलेला करार राज्य शासन, जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालय यांच्यासाठी लागू आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगास सदर करार लागू होत नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू करण्यासाठी निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण PFRDA तसेच केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण CRA म्हणून NSDL e governance यांच्याशी वित्त विभागाने दि. 10 ऑक्टोबर 2014 रोजी शासनाच्या वतीने केलेल्या करारानुसार नियुक्ती प्राधिकारी या नात्याने सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, मुंबई यांनी करारनामा करावा किंवा राज्य शासनाने केलेला करार व त्यामधील अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचे संमतीपत्र, लेटर ऑफ कन्सेंट, निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण PFRDA तसेच केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण CRA म्हणून NSDL e governance यांना द्यावे.
4. निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण PFRDA यांनी मे. NSDL यांची केंद्रीय देखभाल अभिकरण, सेंट्रल रेकॉर्ड कीपिंग एजन्सी आणि मे. ॲक्सिस बँक लिमिटेड यांची ट्रस्टी बँक म्हणून नियुक्ती केली आहे. 5. महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू करण्यासाठी खालीलप्रमाणे प्राधिकारी नियुक्त करण्यात येत आहेत. हे अधिकारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या NPS अनुषंगाने वित्त विभाग शासन निर्णय दि. 6 एप्रिल 2015मध्ये नमूद केल्यानुसार व वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सुधारणांनुसार त्यांची कर्तव्ये व जबाबदाऱ्या पार पाडतील. अ. DTA Directorate of Treasury आणि अकाउंट्स, सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, बांद्रा, मुंबई हे महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता DTA असतील. त्यांनी त्यांची नोंदणी केंद्रीय देखभाल अभिकरण यांच्याकडे करून घ्यावी. ब. महाराष्ट्र राज्य महिला आयोग, मुंबई हे उपराज्य देखभाल अभिकरण, Deputy State Record Keeping Agency DSRA म्हणून कार्य करेल. महाराष्ट्र राज्य महिला आयोगातील अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू करण्याबाबत. 4. निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण PFRDA यांनी मे. NSDL यांची केंद्रीय देखभाल अभिकरण, सेंट्रल रेकॉर्ड कीपिंग एजन्सी आणि मे. ॲक्सिस बँक लिमिटेड यांची ट्रस्टी बँक म्हणून नियुक्ती केली आहे. 5. महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू करण्यासाठी खालीलप्रमाणे प्राधिकारी नियुक्त करण्यात येत आहेत. हे अधिकारी NPS संदर्भात वित्त विभाग शासन निर्णय दि. 6 एप्रिल 2015मध्ये नमूद केल्यानुसार व वेळोवेळी होणाऱ्या सुधारणांनुसार त्यांची कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या पार पाडतील. अ. DTA Directorate of Treasury आणि अकाउंट्स, सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, बांद्रा, मुंबई हे महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता DTA असतील. त्यांनी त्यांची नोंदणी केंद्रीय देखभाल अभिकरण यांच्याकडे करून घ्यावी. 8. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू असलेला महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचा कर्मचारी जर प्रतिनियुक्तीवर इतर कार्यालयात गेला आणि ते कार्यालय NPSमध्ये नोंदणीकृत असेल, तर त्या कार्यालयाचे नोंदणीकृत DDO आणि DTO कर्मचाऱ्याचे अंशदान कापून ते विहित मुदतीत NPSमध्ये भरण्यास जबाबदार असतील. जर ते कार्यालय NPSमध्ये नोंदणीकृत नसेल, तर त्या कार्यालयाचा आहरण व संवितरण अधिकारी DDO संबंधित कर्मचाऱ्याचे NPS अंशदान आणि नियोक्त्याचे अंशदान कापून विहित मुदतीत मूळ कार्यालयाच्या कार्यालय प्रमुखाकडे पाठवण्यासाठी जबाबदार असेल. प्रतिनियुक्तीवरील कर्मचाऱ्याचे असे प्राप्त झालेले अंशदान NPSमध्ये विहित मुदतीत भरण्याची जबाबदारी मूळ कार्यालयाच्या DTOची असेल. 9. ज्या कर्मचाऱ्याच्या वेतनातून 10%पेक्षा कमी किंवा जास्त दराने अंशदान कापले असेल आणि नियोक्त्याचे पूर्वीचे अंशदान विहित दराने दिले नसेल, अशा प्रकरणी वित्त विभागाच्या दि. 6 एप्रिल 2015च्या शासन निर्णयातील परिच्छेद क्र. 49 नुसार कार्यवाही करावी. 10.
ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनातून अंशदान कापले गेले नाही, त्यांच्या बाबतीत मागील अंशदानाची वसुली वित्त विभागाच्या दि. 7 जुलै 2007च्या शासन निर्णयातील परिच्छेद क्र. 16नुसार करावी. 11. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या खात्यात जमा करण्यात येत असलेले अंशदान योग्य असल्याची खात्री दरमहा करण्याची जबाबदारी कर्मचाऱ्याची राहील. त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यास कर्मचारी आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने आहरण व संवितरण अधिकाऱ्यास लेखी निवेदन देणे आवश्यक राहील. 12. ज्या कर्मचाऱ्याच्या अंशदानाची रक्कम, सदस्याचे अंशदान व नियोक्त्याचे अंशदान बँकेमध्ये जमा केली आहे, त्या सदस्यांचे अंशदान तसेच शासनाचे अंशदान ही रक्कम NSDLकडे प्रत्यक्षात ज्या दिनांकास जमा केली जाणार आहे, त्या दिनांकापर्यंतचे भविष्य निर्वाह निधीच्या दराने होणारे व्याज कर्मचाऱ्याला अदा करावे लागेल. घेऊन व्याजाच्या फरकाची रक्कम कमी पडत असल्यास ती महाराष्ट्र राज्य महिला आयोगास देण्यात येणाऱ्या सहाय्यक अनुदानातून देणे बंधनकारक राहील. 13. वित्त विभागाच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या NPS संदर्भातील वेळोवेळी निर्गमित होणारे आदेश महाराष्ट्र राज्य महिला आयोगास लागू होतील. तसेच सदर आदेशांचे पालन होईल याची दक्षता घेण्यात यावी. 14. महाराष्ट्र राज्य महिला आयोगातील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना देय लाभांचा भरणा करण्यासाठी अदा करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी आवश्यक असल्यास याबाबत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, मुंबई उपनगर हे महाराष्ट्र राज्य महिला आयोगासाठी आहरण व संवितरण अधिकारी असल्याने त्यांनी याबाबत आवश्यक कार्यवाही करावी. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.